सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त Muktagiri news bell icon दाबायला विसरू नका.
औंध ग्रामपंचायतीचा निकाल लागला असून आता इथे राष्ट्रवादीला आत्मचिंतन करावे लागणार आहे. पाहूया ही बातमी.
खटाव तालुक्यातील 4 ग्रामपंचायतीतील सरपंच पदासाठी व ग्रामपंचायत सदस्य पदासाठी लागलेली चुरस व विजयी उमेदवारांचे नशीब मतपेटीतून बाहेर पडली. त्यातीलच एक नावाजलेली औंध ही ग्रामपंचायत. दिनांक 25 रोजी वडूज येथील मतदान मोजणी ठिकाणी सकाळी 9 पासूनच लोकांनी आपल्या लोकप्रतिनिधीचे निकाल ऐकण्यासाठी सर्व पक्षातील कार्यकर्त्यांची गर्दी होऊ लागली होती. त्यात 15 उमेदवार सदस्यपदी तर एक उमेदवार सरपंच पदासाठी निवडला जाणार असल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येत होता. या ठिकाणी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जाणारी औंध ग्रामपंचायत यावेळीही राष्ट्रवादीच्या ताब्यात राहणार का अशी चर्चा लोकांमध्ये रंगू लागली होती. औंधमध्ये मागील पंचवर्षी बिनविरोधी झाल्याने औंधमधील मतदारांना ग्रामपंचायत मतदान 10 वर्षांनी मत देण्याचा योग आलेला असल्याने या 10 वर्षात राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी केलेल्या कामाची पोचपावती मतदार देणार होता. या ठिकाणी दोन गटांमध्ये ही निवडणूक अतिशय चुरशीची लढली गेली असेच म्हणावे लागेल. गावातील लोकांचा विश्वास कोणत्या उमेदवारावरती जाईल हे सांगता येत नसल्याची संपूर्ण गावात चर्चा रंगू लागलेल्या होत्या. राष्ट्रवादीचा हा बालेकिल्ला अबाधित राहील का याच्याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष वेधले होते. त्यातच निकाल सुरू झाले. आता उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते यांची अवस्था वाढल्याचे दिसून येत होते. एक एक निकाल बाहेर येताच उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते त्यांचा जल्लोष दिसू लागला होता. त्यात राष्ट्रवादी पक्षाचा उमेदवार सरपंचपदी निवडून आला असला तरी तो अतिशय अल्पमतांनी विजयी झाला असल्याने ग्रामपंचायतीवर सत्ता जरी राष्ट्रवादीचीच असली तरी औंध हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या या किल्ल्यात जगदंबा पॅनलच्या माध्यमातून सुरुंग लागले असल्याची चर्चा जिल्हाभर रंगू लागली आहे. औंध ग्रामपंचायती निकालामध्ये 15 सदस्यपदापैकी जगदंबा पॅनल यांनी 6 सदस्यांवर विजय मिळवला. यात सोमनाथ मदने, सौ स्नेहा फडणवीस, दशरथ कुंभार, वसंत पवार, मीनाक्षी भोसले, मीना रणदिवे असे असून एक सदस्य अपक्ष सागर जगदाळे, तर यमाई पॅनलचे सौ शुभांगी हरिसदास, सौ वहिदा मुल्ला, अनिल माने, दीपक नलवडे, सौ ज्योती जाधव, सौ शीतल देशमुख, तानाजी इंगळे, सौ वंदना जायकर अशा 8 सदस्यांनी विजय मिळवला. तर सरपंच पदासाठी यमाई पॅनलच्या सौ सोनाली शैलेश मिठारी यांनी अवघ्या 76 मतांनी विजय मिळवला असल्याने नाराज झालेल्या औंधकरांची मनं जिंकण्याची एक संधी राष्ट्रवादीसाठी प्राप्त झाली असल्याने मागील 10 वर्षाच्या कामकाजाची पद्धत बदलणार का ग्रामस्थांना विश्वासात घेऊन विकास कामे होणार का? हुकुमशाही गाजवत लोकांची मनं नाराज करणाऱ्या कार्यकर्त्यांना व कर्मचाऱ्यांना ग्रामपंचायतीपासून दूर ठेवणार का, असे प्रश्न गावात जागोजागी चर्चेमध्ये रंगू लागली असल्यामुळे आगामी निवडणुकीचा विचार करता तालुका पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन औंध येथील राष्ट्रवादीची पुनर्बांधणी करण्याची गरज असल्याचे ग्रामस्थांमधून बोलले जात आहे.
औंधकरांनी माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे. मी अपक्ष लढत असताना आई जगदंबा यमाईच्या कृपेने मी आज निवडून आलेलो आहे आणि मी माझ्यावरती माझ्या ज्या वार्ड क्रमांक 3 मधल्या जनतेने जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला कसल्याही प्रकारचा मी पुढच्या 5 वर्षात तडा जाऊन देणार नाही. आणि मी एक हाडाचा कार्यकर्ता आहे, मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, मी त्यांना चळवळीतल्या पद्धतीने काम करून दाखवेन.
गेली 25 वर्षाचा बालेकिल्ला आम्ही जो भ्रष्टाचाराचा भरलेला होता राष्ट्रवादीचा औंध गावामध्ये, तो तोडलेला आहे. आमचे 6 सेनापती आता ग्रामपंचायतीमध्ये गेलेले आहेत आणि येणाऱ्या काळात आम्ही निश्चितपणे कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार करून देणार नाहीत आमचे शिलेदार. आणि गेल्या 25 वर्षात जो आम्ही तोडलेला आहे बालेकिल्ला, तो अभेद्य राहणार आहे. जनतेने आम्हाला भरपूर समर्थन दिलेलं आहे. जे आम्ही जिंकल्यातच जमा आहे, आमचे उमेदवार जिंकल्यातच जमा आहेत. आणि येणाऱ्या काळात आम्ही कुठलाही दडपशाहीला न मानता जनतेनं जे आम्हाला जे मत दिले, एका एका वार्डात आम्ही रेकॉर्ड मताने विजयी झालेलो आहोत. तर इथून पुढे सुद्धा आम्ही जनता अपेक्षा करतो की औंधमधल्या जनतेनं असंच सज्ञान हे शक्तीचं प्रदर्शन करून आमच्या पाठीमागे इथून पुढे येणाऱ्या काळात औंधचं भवितव्य उज्ज्वल घडावं यासाठी आम्हाला शक्ती द्यावी, आम्हाला यश द्यावं, याबद्दल आम्हाला काही खात्री आहे. यापुढेच्या कामात चांगली कामं करून आम्ही जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी सोनाली शैलेश मिठारे, औंध. मला आपल्या सर्वांच्या लाडक्या श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी राणीसाहेब यांनी मला सरपंच पदासाठी महिला आरक्षणमधून उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांची प्रथमतः आभारी व
सण असो वा उत्सव, स्त्रियांचे सौंदर्य खुलवणारे आणि सोन्यालाही लाजवेल अशी इमिटेशन ज्वेलरी फक्त शुभम इमिटेशन ज्वेलर्समध्ये उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या.